नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. आपण देवांची सेवा करतो, उपवास करतो, आपल्याकडून जेवढे शक्य होईल तेवढी आपण सेवा करतो, पण आपल्याला त्या सेवेचे फळ मिळत नाही किंवा आपली इच्छा पूर्ण होत नाही. तर याचे कारण हेच असते की आपण आपल्या कुलदेवीची सेवा न करता बाकीच्या इष्टदेवांची सेवा करतो. तर पहिला आपण सगळ्यात पहिल्या आपल्याला कुलदेवीला प्रसन्न केलं पाहिजे. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर जर असेल तरच आपल्या बाकीच्या इष्टदेवांची सेवा आपण केली तर त्याचे फळ आपल्याला पूर्णपणे मिळते व आपली मनातली इच्छा पूर्ण होते. तर त्यासाठीच मी तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सेवा सांगणार आहे. ही सेवा कुंकुमार्चनची आहे. तर रोज सकाळी आंघोळीनंतर कुलस्वामीचं जर आपल्याकडे टाक असेल किंवा फोटो असेल तर ते पूर्ण स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ करून घ्यावे आणि स्वच्छ करताना आपण नवार्णव मंत्र म्हणत म्हणत ते टाक किंवा फोटो स्वच्छ करावा. नवार्णव मंत्र म्हणजे कोणता, तर ओम एहिकली चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत म्हणत आपण ते कुलदेवीचे टाक किंवा फोटो जे काही आपल्याकडे आहे ते स्वच्छ करून घ्यावे. नंतर आपल्या हातात चिमूटभर कुंकू घेऊन उजव्या हातामध्ये घ्यायचा कुंकू आणि उजव्या हातात कुंकू घेऊन एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आणि मग ते देवीस कुंकू वाहायचं. नंतर नमस्कार करून थोडंसं कुंकू आपल्या कपाळी लावावं. तर त्यामुळे मित्रांनो, कुलस्वामीची कृपा आपल्यावर कायम राहते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ही सेवा महिलांनी पण करावी आणि पुरुषांनी पण केली तरी चालते. ओम एहिकली चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणजे कुंकू वगैरे आपण कुंकुमार्चन करून झाल्यावर, नमस्कार करून ते कपाळी लावून झाल्यावर नंतर आपण ओम एहिकली चामुंडाय विच्चे हा मंत्र एक माळ जपावा व नंतर श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ किंवा 5 माळ किंवा 11 माळी, तुम्हाला जेवढ्या शक्य होईल तेवढ्या तुम्ही जपा. पण ओम एहिकली चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्ही एक वेळा तरी रोज जपला पाहिजे. त्यामुळे काय होतं की आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतात. आपल्या कुलदेवीची सेवा न करता आपण बाकीच्या इष्टदेवांची सगळ्यांची सेवा करतो, पण ते आपल्याला त्याचे फळ पूर्णपणे मिळत नाही. तर ह्याचे कारण हेच असते की आपण आपली कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न नसेल, तिचा जर आपल्यावर आशीर्वाद नसेल तर आपली कुठलीही सेवा देवाच्या चरणी रुजू होत नाही. जे काही आहे पहिले आपले कुलदेवीला आपण प्रसन्न केलं पाहिजे.
कुलदेवीची सेवा करावी. नंतर आपण बाकीचे म्हणजे स्वामींची सेवा आपण करू शकतो, पण पहिले आपण कुलदेवीची सेवा करावी. सकाळी उठल्यावर आंघोळ झाले की पहिला कुलदेवीला नमस्कार करून कुंकुमार्चन करावं. यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होतं. श्री स्वामी समर्थ.